काँग्रेसचे नेते राहुल गांधींचा कोल्हापूर दौरा यशस्वी करूया, आमदार सतेज पाटील यांचे नियोजन बैठकीत आवाहन. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधींचा कोल्हापूर दौरा यशस्वी करूया असे आवाहन विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी केले. राहुल गांधी यांच्या कोल्हापूर दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हा काँग्रेस कमिटी येथे झालेल्या नियोजन बैठकीवेळी आमदार सतेज पाटील बोलत होते. यावेळी खासदार शाहू महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती. चार ऑक्टोबर रोजी सायंकाळी चार वाजता कोल्हापूर विमानतळावर राहुल गांधी यांचे आगमन होणार आहे. यावेळी त्यांच्या रोड शोचे देखील नियोजन करण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले. कसबा बावडा येथील भगव्या चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण सायंकाळी सहा वाजता राहुल गांधी यांच्या हस्ते होणार आहे. मूर्तिकार सतीश घारगे यांनी हा देख देखणा पुतळा तयार केला असून तो बहुशास्त्रधारी आहे. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन त्यांनी केले. त्याशिवाय या कार्यक्रमाला होणारी गर्दी लक्षात घेता पार्किंगची व्यवस्था, पर्यायी मार्ग या संदर्भात ही त्यांनी बैठक सूचना केल्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अनावरण झाल्यानंतर शहरातील सर्व एक्क्याऐंशी प्रभागात आतषबाजी करण्यात येईल. राहुल गांधी यांचे कोल्हापुरातील कार्यक्रम न भूतो न भविष्य अशा प्रकारे भव्य दिव्य अशा प्रकारे यशस्वी करूया असे आवाहनही आमदार सतेज पाटील यांनी कार्यकर्त्यांना केले. कसबा बावडा येथील पॅव्हेलियन मैदानावर पाच ऑक्टोबर रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आधारित महानाट्य होणार आहे. या कार्यक्रमात दोन हजार कलाकार सहभागी असतील. एक हजार कलाकार शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत दिसणार आहेत. या कार्यक्रमाला देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहनही आमदार सतेज पाटील यांनी केले. याशिवाय कार्यकर्त्यांनी आपल्या आपापल्या गावात राहुल गांधी यांच्या दौऱ्याचे डिजिटल फलक लावावेत अशा सूचनाही त्यांनी केल्या. खासदार शाहू महाराज यांनी राहुल गांधी यांच्या दौऱ्यामुळे कार्यकर्त्यांच्या मध्ये उत्साहाचे वातावरण आहे. राहुल गांधी यांचा हा दौरा सर्वांनी मिळून यशस्वी करूया असे आवाहन केले. देशभरातील परिस्थिती पाहता काँग्रेसचे विचार देशाला गरजेचे आहेत, हे विचार पुढे घेऊन जाऊया. लोकसभा निवडणुकीवेळी सर्वांनी माझ्यासाठी कष्ट घेतले, काँग्रेसचीही हीच ताकद कायम ठेवूया असे आवाहनही खासदार शाहू महाराज यांनी केले. या बैठकीला आमदार जयश्री जाधव, आमदार राजूबाबा आवळे, आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार मालोजीराजे छत्रपती जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील, चंदगडचे काँग्रेस नेते गोपालराव पाटील, शहराध्यक्ष सचिन चव्हाण, जिल्हाध्यक्ष सुप्रिया साळुंके, शशांक बावचकर, विनायक उर्फ आप्पी पाटील, सरलाताई पाटील, सुलोचना नायकवडे, गोकुळचे संचालक चेतन नरके, कर्णसिंह गायकवाड, तोफिक मुलानी, शशिकांत पाटील चुयेकर, बयाजी शेळके, भारती पोवार यांच्यासह काँग्रेसचे तालुका अध्यक्ष, माजी नगरसेवक, विविध सेलचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.
दौरा व्हावा असे गेले पाच सहा महिने आमचा प्रयत्न चालू होता. लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर आदरणीय महाराजांनी देखील त्यांना विनंती केली होती, एकदा कोल्हापूरला आपण आलं पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती मूर्तीचं उद्घाटन त्यांच्या हस्ते व्हावं ही माझी प्रामाणिक इच्छा होती. कारण की कसबा बावडा लाईन बाजार परिसरामध्ये मागच्या वर्षापूर्वी गेल्या अनेक वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती असावी अशी लोकांची मागणी होती आणि जयश्री जाधवांच्या पोटनिवडणुकीच्या वेळी मी आमदार ऋतुराज पाटलांच्यावरती जबाबदारी दिली होती की वर्षभरात कुठल्याही परिस्थितीत ही मूर्ती तयार झाली पाहिजे आणि ती मूर्ती आता पूर्णत्वाला आलेली आहे. पाचगावमधलेच आपले सतीश म्हणून एक शिल्पकार आहेत, त्यांनी ती मूर्ती अत्यंत चांगल्या पद्धतीनं तयार केलेली आहे. आणि मूळ कार्यक्रम हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं अनावरण हे राहुल गांधींच्या हस्ते व्हावं हा आमचा मूळ कार्यक्रम या ठिकाणी आहे. त्याचबरोबर.